Sri Swami Samarth, शुभरात्री सर्वांना. चाललेत आमचे संध्याकाळचं डिनर म्हणजे जेवण. रात्रीच्या जेवणात मी बनवले मस्त कांद्याचे धपाटे. तुम्हाला दाखवते, हे बघा कांद्याचे धपाटे केलेले आहेत, गरम गरम धपाटे, शेंगदाण्याची चटणी आणि दही घेतलेलं आहे. मस्त चक्का दही आहे आणि ह्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. आमच्या इथे ह्यांना नाही का साखर टाकूनच आवडतात दही आणि धपाटे. दही नसेल तर मग ते दूध घेतात, दुधामध्ये पण साखरच टाकून खातात, अशी पद्धत आहे. मला पण वाटत होतं कसं खातात की तिखट आणि गोड, पण मी ज्यावेळेस खाऊन बघितले तेव्हा खरंच स्वादिष्ट लागते बरं का. खाय खायला पाहिजे, एकदा खाऊन बघा. आणि धपाटे बघा मी खाऊन दाखवते, इतके भारी झालेत का नाही. हम्म, खूपच छान झालेत, खूपच. त्यांना ताट वाढले बरं का, मी खाऊन दाखवलं तुम्हाला टेस्ट कशी झालेली आहे. आणि मस्त कांद्याचे धपाटे केले रात्रीच्या जेवणात. त्या दिवशी केले होते महालक्ष्मी जेवायच्या दिवशी, पण मला त्या दिवशी उपास होता त्यामुळे मी केले. मी म्हणलं आज करते आता, मला पण खायचं म्हणलं.
महालक्ष्मी जेवणाच्या दिवशी कांद्याचे धपाटे केले होते. मग त्या दिवशी मला काही खायला भेटले नाही आणि मला पण आवडतात खूप धपाटे. तर रात्री जेवताना मी एक खाल्लं होतं तर खूप टेस्टी झाले होते, त्यामुळं म्हणलं आज करूया आता. आणि तसं तर दोन चार दिवस झालं तब्येत ठीक नाही आणि तब्येतीनं सगळं असं कडू कडू लागायला लागले खायला. चला म्हणलं संध्याकाळच्या जेवणामध्ये कांद्याचे धपाटे करूया. तसं तर धपाट्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, बरेच कांद्याचे पात टाकून करतात, पालक टाकून करतात, कद्दूचे करतात, काकडीचे करतात, बरेच प्रकार आहेत. जर तुम्हाला आवडत असतील रेसिपी अशा पाहायला तर नक्की कमेंट करून सांगा, मग मी एक एक प्रकार सगळे तुम्हाला शेअर करीन. आता हे कसं खातात आमच्या इथं, दही धपाटं आणि दह्यामध्ये साखर टाकून खातात. तर पहिल्यांदा मी जर पाहिलं, माझं लग्न झालं होतं ना तेव्हा मी पाहिलं ह्यांना की तिखट धपाट्यासोबत गोड कसं खात असतील बाई म्हणलं. दूध दही नसेल तर दुधामध्ये साखर टाकून खातात, माझे सासरेसुद्धा तसेच खातात. तर मी परेशान झाले, हे असं कसं खात असतील म्हणलं, कसं आवडत असेल. पण मी एकदा दही आणि त्याच्यामध्ये साखर टाकून धपाटं खरंच खाऊन बघितले, फार छान लागतं बरं का. तसं मला आवडत नाही पण खूप छान लागतं, टेस्ट लागतं खायला, शेंगदाण्यासोबत चटणीसोबत छान लागतं.
बाहेर काढून दिले. आणि हे शे शेरा दादा बसलेत घरात. कुठे आहे जिमी?
गेली ती ना घरात, ती पण माझ्या संग तिने घरात.
जिमी त्या घराच्या बाहेर काढून दिले जिमीला. जिमीला सुसू करायची, सुसू करायची. जिमी तुला बाहेर काढून दिले घराच्या. अगं बाई जा आता, येऊ नको हा, घरात येऊ नको, यायचं नाही. बाहेर काढून दिले गेटच्या.
जायचे पिल्ल्यासोबत मैत्री कर.
लय धिंगाणा करायले लय, है ना. हम्म गेटच्या बाहेर काढले, येऊ नका, यायचं नाही. ते बघ हाकलून द्यायले तुला.
इकडे घराच्या बाहेर जाय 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 तिकडे तिकडे जाय.
ए राहू दे रे, सोड तिला, सोड, येऊ दे, काय करते बघू दे, येते का.
जायला काढते आपली डगडगी.
जीव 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 ये ये मा ये ये ग मा ये.
जायला डगडगी काढते.
कुठे नाही हाकलून देत ग कोणी तुला, हाकलून दिलं ग जीवला, घराच्या बाहेर दिलं हाकलून. हा ए जीव.
आणि पाहिली का आमच्या जिम्मीची धमाल. जिम्मीला घराच्या बाहेर काढून दिलं तरी पण घराच्या बाहेर जात नाही जिम्मी. जिम्मी एकदा सू करायला शी करायला बाहेर निघते, त्यानंतर गेटच्या बाहेर जात नाही का दरवाजाच्या बाहेर जात नाही, घरातच राहते. चला मग मी घरात आणलं, नवीन कढई आणलेली होती. चला म्हणलं तुम्हाला नवीन भांड्याचे स्टिकर कसे काढावे एकदम थोडक्यात दाखवते आणि सोपं आहे. गॅस ठेवलेला सॉरी गॅस लावलेला आहे आणि त्यावर कढई ठेवलेली आहे. थोडंसं गरम झालं ना हाताच्या मदतीनं किंवा चमच्याच्या मदतीनं अलगद हे स्टिकर जे आहे ना असं काढून घ्यायचं आहे. थोडीशी कढई गरम झाली ना हे स्टिकर नाही का लूज पडतं आणि निघून जातं. थोडासुद्धा स्टिकरचा डाग राहत नाही, काही राहत नाही. काय करतो आपण, चमच्यानं खरडून काढतो, मग आपल्या भांड्याला क्रॅचेस पडतात. त्यामुळं असं जर केलं ना, पद्धत किती सोपी आहे ना. खूप जास्त गॅसवर गरम करू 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 द्यायचं नाही बरं का, नाही तर करपून जायचं. त्यामुळं थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झालं की स्टिकर अलगद काढून घ्यायचं. बघितलं ना किती छान असं डागसुद्धा नाही आणि माझा चेहरा त्याच्यामध्ये दिसायला लागलाय, मोबाईल पण दिसायला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आणि तुम्हाला माझे ब्लॉग व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किचन टिप्स, स्वामी समर्थ महाराजांचे सेवा आणि घरगुती आपल्या टिप्स, रेसिपी एकदम पारंपरिक पद्धतीच्या कमी पदार्थात कमी साहित्यामधल्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी.